शिवाजी महाराज की.
तुमचं आमचं नातं काय?
मला
तुमचं आमचं नातं काय? एक मराठा,
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
आज मी इथे
मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. मुंबई आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय.
आज महिला
मराठा आरक्षण.
आज महिला म्हणून मी इथे सुरक्षित आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण हे मराठा बांधव जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्ताचा एक एक थेंब यांच्या रक्तामध्ये सामील आहे. त्यामुळे ह्यांचे विचार आहेत ते शिवाजी महाराजांचे विचार यांच्या मनामध्ये आहेत आणि हे सर्व माता भगिनींचे रक्षक करणारे रक्षक आहेत. आणि यांच्याबद्दल ज्या वेगवेगळ्या अफवा उठवल्या जातात, वेगवेगळे पोशाख परिधान करून भगवा वस्त्र अंगावर विराजमान करून नको ते वाईट वाईट जे काम करतात हे मराठी बांधव नाहीत असं आम्ही 101% सर्व भगिनी सांगू इच्छितो. आणि जे प्रसारण माध्यमातर्फे जे वेगळे वेगळे विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याची जी यांची प्रतिक्रिया आहे ते जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन दडपण्यासाठी, त्यांच्यावरती जोर जबरदस्ती करून माघारी पाठवण्यासाठीचा हा राजकारणाचा एक षडयंत्र रचलेलं गेलं आहे.
षडयंत्र रचू नये मीडियाने आणि इतर लोकांनी षडयंत्र हे रचू नये.
तरी
आमचा मावळा हा शिवरायांचा मावळा आहे. माता भगिनींना आदराचीच वागणूक आमच्या मावळ्यांकडून मिळत आहे, मिळत होती, मिळत राहणार.
ठीक आहे, धन्यवाद ताई.
धन्यवाद.
तर थांबा. तर या ठिकाणी आपल्या काही भगिनी आणि मुंबईच्या काही भगिनी होत्या, तर मुंबईच्या भगिनीने देखील आपले समाज बांधव आहेत, आपलेच भाऊ भाऊ आहेत म्हणून त्यांनी आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यासोबत आपल्या देखील काही भगिनी आहेत, त्या आपल्या सोबत आहेत. त्यांनी विश्वास दिलेला आहे की मराठा समाज बांधव आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, मनोज जरांगे पाटलांचे मावळे हे कधीही परस्त्रीकडे वाईट नजरेने बघणार नाहीत, तर आपली माता भगिनी मानणार आहेत.
काहीच काम करू, काहीच कर्तव्य नाही करू शकत.
तर धन्यवाद ताई. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय श्री.